नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील काहीशी विस्मृतीमध्ये गेलेली अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी करड भाताची रेसिपी. वराडामध्ये आवर्जून हा करडभात बनवला जात असे. हार्टसाठी हा करडभात अतिशय उपयुक्त आहे, तसेच शरीराच्या वाढीसाठी देखील उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये खूप पौष्टिक तत्व आहे, त्यामुळे वराडामध्ये आवर्जून वर्षातून 2-3 वेळा तरी हा करडभात बनवतात. करडभात बनवणं थोडं किचकट आहे, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या करड भाताची कृती बघूया. करडभात बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी करडी किंवा करडई. ह्या करडईच्या बियांपासून तेल बनवतात. ह्या तेल बिया आहे आणि ह्याच बियांपासून हा पारंपरिक पद्धतीचा करडभात बनतो. खूप चविष्ट असा लागतो. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 वाटी ज्वारी. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपल्याला ह्या करडीच्या बिया घ्यायच्या आहे. 1.5 वाटी करडईच्या बिया घेतल्या आहे. यामध्ये पाणी घालू आणि 3 ते 4 वेळा ह्या करडीच्या बिया स्वच्छ धुवून घ्या. याला एक विचित्र वास असतो, नीट धुतला नाही तर भाताला देखील त्याची चव येते, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. करडई 3-4 वेळा स्वच्छ धुवून झाली. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू. आता यावर झाकण ठेवू आणि 7 ते 8 तासासाठी ह्या करडी आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्या आहे. इथे दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला ज्वारी घ्यायची आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू. आता यावर झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनिटांसाठी ही ज्वारी जरा भिजत ठेवूया. साधारण 10 मिनिटांनंतर आता आपण ह्या ज्वारीतील पाणी निथळवून घेऊ. या प्रकारे चाळणीवर आपल्याला हे पाणी निथळवून घ्यायचं आहे. इथे चाळणीमध्ये आता आपल्याला ही ज्वारी 10 ते 15 मिनिट निथळवून घ्यायची आहे. आपल्याला ह्या ज्वारीची साल काढायची आहे, त्यामुळे याची जी कडक साल आहे ही थोडी भिजणं गरजेची आहे. जर भिजली की ह्याची साल नीट निघते. हे बघा, ही ज्वारी 10 मिनिटांसाठी निथळून झाली आहे. आता आपल्याला याची साल काढायची आहे. गावाकडे पारंपरिक पद्धतीने उखळामध्ये कांडून कांडून ज्वारीची साल काढतात, पण जास्त प्रमाणामध्ये ज्वारी असेल तर गावाकडे सुद्धा आता अत्याधुनिक मशीन्स आहेत, त्यामध्ये ज्वारी कांडून मिळते. कारण फक्त भातासाठीच नाही तर ज्वारीपासून बनणाऱ्या विविध पापडांसाठी सुद्धा ज्वारीची साल आपल्याला काढावी लागते. आपल्याला जेव्हा हे कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तेव्हा लोखंडाच्या खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही ज्वारी कांडून घेऊ शकता, किंवा तोही नसेल तर सर्वात सोपं म्हणजे फूड प्रोसेसर किंवा मिक्सरचं मधलं भांडं वापरा, त्यामध्ये सुद्धा ज्वारीची साल काढता येते.
माझ्याकडे हा फूड प्रोसेसर आहे, त्यामुळे इथे स्टीलचं ब्लेड लावून मी ज्वारीची साल काढणार आहे. तुमच्याकडे जर हा नसेल तर तुम्ही मिक्सरचं हे मधलं भांडं देखील वापरू शकता. मोडला तुम्ही यामध्ये ज्वारी फिरवा, थोड्या थोड्या वेळासाठी एक एक फक्त गिरकी देत ज्वारीची साल काढून घ्या. हे बघा, ही ज्वारी कांडून झाली. कडेला बघा ही साल निघाली आहे. ज्वारीची साल जरी पौष्टिक असली तरी काही गोष्टींसाठी ती काढावीच लागते, कारण ज्वारी ही कडक असते, त्यामुळे ती पटकन शिजत नाही, त्यामुळे आपल्याला ही साल काढूनच घ्यावी लागते. आता ही आपण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊया. हे बघा, ही ज्वारी मी मोठ्या ताटामध्ये काढली. आता आपण ही पाखडून याचा कोंडा वेगळा करून घेऊया. हे बघा, हा कोंडा आपण हा काढून टाकू. हे बघा, ज्वारीची साल म्हणजेच कोंडा मी पाखडून घेतला आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये पाणी घालून एक वेळा ही स्वच्छ धुवून घेऊ. ज्यांना ही ज्वारी पाखळता येत नसेल त्यांनी 1-2 पाण्याने धुवून ह्याचा कोंडा काढून टाका. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. यावर झाकण ठेवून साधारण 7 ते 8 तासासाठी ही ज्वारी भिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. ज्वारी कडक असते, त्यामुळे भिजायला थोडा वेळ जास्त लागतो.
हे बघा, साधारण 7 ते 8 तासासाठी ज्वारी मस्त भिजली. भिजली की ज्वारी लवकर शिजते, ठिसूळ झाली आहे. आता आपण ह्यातील पाणी काढून टाकू आणि हलक्या हाताने एक वेळा हे पाण्याने धुवून घेऊया. ज्वारीतील पाणी मी काढून टाकलं. आता एक वेळा पाण्याने धुवून घेऊ. हे पाणी देखील काढून टाकू. इथे कुकरमध्ये आता आपल्याला ही भिजवलेली ज्वारी घालायची आहे. माझ्याकडे हा स्टीलचा कुकर आहे म्हणून मी डायरेक्ट यामध्येच ही ज्वारी शिजवणार आहे. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमचा कुकर असेल तर स्टीलच्या एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही ही ज्वारी शिजवा. आता ही 1 वाटी ज्वारी आहे, यासाठी 3 वाट्या गरम पाणी घालणार आहे. गरम पाण्यामुळे ज्वारी लवकर शिजते आणि मऊ देखील शिजते. आता ही ज्वारी शिजत असताना यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं नारळ देखील घेऊ शकता.
हा करडभात आमच्याकडे गोडच खातात, त्यामुळे शिजताना यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप वगैरे घालतात. तुम्हाला जर गोड खायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट शिजवा. बघा, याला उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण झाकण बंद करू. आता मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 7 ते 8 शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून बरोबर 10 मिनिटांसाठी शिजवायचं आहे. ज्वारी शिजायला वेळ जरा जास्त लागतो आणि ज्वारी मऊ शिजणे देखील गरजेचे आहे, त्यामुळे इथे घाई करू नका. तुम्ही बघू शकता ह्या करडया देखील 7 ते 8 तासासाठी भिजल्या. हे बघा, आता तुम्ही बघा याच्या पाण्याचा रंग कसा बदलला आहे. हे आता आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ह्या करडई भिजल्यानंतर याला एक वेगळाच वास येतो, त्यामुळे ते स्वच्छ धुणं गरजेचे आहे, नाहीतर भाताला देखील त्याचा विचित्र वास आणि वेगळीच कडसर चव येते. यातील पाणी मी काढून घेतलं. आता 3-4 पाण्याने आपण अगदी चोळून चोळून ह्या करडी नीट धुवून घेऊ. करडया 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्या. आता आपल्याला ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. इथे मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये आता आपल्याला ह्या करडई घ्यायच्या आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे अगदी बारीक आपण वाटून घेऊ. बघा, या प्रकारे ह्या करड्या मी जरा बारीक करून घेतल्या. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि पुन्हा एक वेळा हे मस्त बारीक वाटून घेऊ. करड्याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे किती छान बारीक झालं. आता आपल्याला हे कापडाने किंवा एखाद्या बारीक अशा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण नारळाचं दूध बनवतो तसंच हे आपल्याला करडईचं दूध करायचं आहे. सुती कापडाने गाळून घ्या. तुम्ही बघू शकता करडईचं हे दूध गाळून झालं आणि हा चोथा मी पुन्हा एक वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला. आता यामध्ये अजून थोडं पाणी घालू आणि पुन्हा 1-2 वेळा आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. असेल तेवढं दूध आपण ह्याचं काढून घेऊ. हे बघा, हे पुन्हा मिक्सरला फिरवलं. आता आपल्याला हे पुन्हा यामध्ये गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता करडईचं पूर्ण दूध मी काढून घेतलं आणि हा चोथा वेगळा केला आहे. हे बघा किती छान घट्टसर दूध ह्याचं निघालं.
साधारण 0.75 लिटर वगैरे दूध 1.5 वाटी करडईला निघालं आहे. तुम्ही बघू शकता ही ज्वारी किती मस्त शिजली, अगदी मऊ झाली आहे. हे बघा, खूप सॉफ्ट शिजली. आता डावाच्या साहाय्याने आपण ही जरा अशी घोटून घेऊ. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये ब्लेंडर देखील फिरवू शकता. हे बघा, या प्रकारे ह्या डावाच्या साहाय्याने मी हे जरा घोटून घेतलं. आता हे जे करडईचं दूध आपण काढलं आहे हे दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हळूहळू करून दूध घाला. या दुधामध्ये देखील शेवटी करडईचा थोडासा चोथा राहिलेलाच असतो. बघा, आता आपल्याला हे नीट मिक्स करायचं आहे. करडई ही अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदिक गुणधर्म या करडईचे भरपूर आहे, त्यामुळे आवर्जून खायला हवी. हाडांच्या बळकटीसाठी, ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी देखील करडई खूप उपयुक्त असते. हे नीट मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करा आणि ह्याच्या पूर्ण गाठी गुठळ्या ज्या असतील त्या मोडून टाका. आता आपण गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करू आणि ह्या करडईच्या दुधामध्ये आता पुन्हा आपल्याला थोड्या वेळासाठी ही ज्वारी शिजवून घ्यायची आहे. ज्वारी आधीच शिजली आहे, पण करडईसोबत देखील अजून थोडा वेळ आपण हे शिजवून घेऊ. या प्रकारे ढवळत राहा, म्हणजे खाली तळाला लागणार नाही. आमच्या वराडामध्ये तर या पद्धतीने हा करडभात बनवतात. तुम्ही ह्या करडीचा भात किंवा ह्या करडीपासून काय काय पदार्थ बनवतात आणि ते कुठल्या पद्धतीने बनवतात ते देखील मला कळवा. आजी पणजीची पारंपरिक रेसिपी आहे, खूप पौष्टिक आहे, पण आता काहीशी विस्मृतीमध्ये जात आहे, त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला देखील ह्याची माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ दाखवला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला मस्त उकळी आली. आता अजून 1-2 मिनिटांसाठी हा भात आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे करडईच्या दुधाचा फ्लेवर पूर्ण ह्या ज्वारीमध्ये येईल. थोडं सैलसरच आपल्याला हे ठेवायचं आहे, कारण हे जरा गार झालं, थोडी वाफ गेली की अजून अजून घट्ट होत जातं. झालंय हे भात मस्त शिजला आणि या प्रकारे थोडा सैलसरच आपल्याला हा ठेवायचा आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, खूप नाही, अगदीच थोडं मीठ घाला आणि चिमूटभर वेलची पूड.
पारंपरिकरित्या यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे काहीही घालत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये काजू बदामचे काप देखील घालू शकता. मी अगदी पारंपरिक अशीच पद्धत दाखवली आहे.
गरमागरम आणि खूप पौष्टिक असा करडभात तयार आहे. तुम्ही यावर साजूक तूप घालून खा आणि आवडत असेल तर गूळ घाला. आमच्याकडे तर गूळ घालूनच हा गरमागरम भात खातात, पण ज्यांना गोड चालत नाही ते असा देखील खाऊ शकतात.
कुठल्याही पद्धतीत खाऊन बघा, खूप मस्त हेल्दी अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपल्या आजी पणजीच्या पारंपरिक रेसिपीजला उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, नक्की करा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.